बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीला इतकी का घाई झाली याच्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. तसंच विलिनीकरणाची चर्चा अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार पूर्ण होण्यापूर्वी का सुरू करण्यात आली? का सतत मुलाखतीला फेरा सुरू ठेवण्यात आला? विलिनीकरणाचा आणि उपमुख्यमंत्री पदाचा कसा संबंध येतो हे जर मला सांगितलं तर मी माझी भूमिका मांडेल, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलंय. सुनील तटकरे म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण असा काही मुद्दाच नव्हता. आमचा पक्ष हा NDAचा घटक पक्ष आहे, म्हणजे भाजपचा मित्रपक्ष आहे. आम्ही भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा सरकारमध्ये मंत्रिपदं आम्हाला देण्यात आली. आम्ही एकत्रित लोकसभेची निवडणूक लढवली आणि आत्ताही सत्तेत सोबत आहोत. त्यामुळे आमच्या विलिनीकरणाबद्दल भाजपसोबत चर्चा करणं गरजेचं आहे. 2019मध्ये माविया स्थापन करत असताना सोनिया गांधींची परवानगी मागण्यात आलीच ना, कारण तो UPAमधील सर्वात महत्त्वाचा पक्ष आहे. युती आघाडी करत असताना महत्त्वाच्या पक्षासोबत चर्चा करावी लागत असते. सुनील तटकरे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचा विधिमंडळ नेता निवडताना जनतेची आणि आमदारांची भावना लक्षात घेत आम्ही सुनेत्रा पवार यांची निवड केली आहे. त्यावर अशा वेळी प्रश्न निर्माण करणं योग्य नाही. अजित पवार यांनी गेल्या 3 वर्षात जो प्रचंड जनसंपर्क तयार केला त्यामुळे विधानसभेला जनतेने आम्हाला मोठी साथ दिली. आम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतलाय, कुणाला काहीही वाटो, असं तटकरे यांनी सुनेत्रा पवारांच्या निवडीबद्दल बोलताना म्हटलंय. सुनील तटकरे म्हणाले की विलिनीकरण कोणत्या पक्षाचे कोणत्या पक्षात होणार असा सवाल मी गेले 2-3 दिवस विचारतो आहे, पण त्यावर दुर्दैवाने कोणी काहीच बोलत नाही. त्याचं कारण मला काही कळू शकलेलं नाही. ही चर्चा कोण सुरू करणार हा प्रश्न आहे. गेले 8 ते 10 महिने मी म्हणतोय की आम्ही NDAमध्ये आहोत. जे भाजपसोबत येण्यासाठी अनुकूल आहेत तेच या चर्चा करू शकतात, नाहीतर चर्चा करण्याचं काही प्रश्नच नाही. माझा विलिनीकरणाला विरोध आहे की नाही हा मुद्दा काही महत्त्वाचा नाही. अजित पवार यांचा विश्वासू सहकारी म्हणून गेली 40 वर्ष मी काम करत आलोय, त्यामुळे माझ्यावर अनेक वेळा आक्षेप घेतले गेलेत. अजित पवारांचा निर्णय असता तर माझा त्याला विरोध असण्याचा काही मुद्दाच नव्हता. मी नेहमी अजित पवारांचे निर्णय मान्य केले आहेत.
राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे 28 जानेवारी रोजी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात निधन झालं. त्या दिवशी सकाळी ते मुंबईहून खाजगी विमानाने बारामतीकडे रवाना झाले होते. बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान सकाळी 8:46 विमान कोसळल्याची दुर्घटना घडली आणि त्यामध्ये अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला. या अकस्मात घटनेमुळे राज्यभर शोककळा पसरली.
सर्वपक्षीय नेते, लाखो समर्थक आणि चाहत्यांच्या उपस्थितीत 29 जानेवारी रोजी बारामतीतील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेनंतर आज बारामतीमध्ये अजित पवारांचे चुलत पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते श्रीजित पवार यांनी पत्रकार परिषद घेत महत्त्वाचा खुलासा केला. त्यांनी अपघातापूर्वी अजित पवारांशी झालेल्या शेवटच्या संभाषणाची ध्वनिमुद्रिका प्रसारमाध्यमांसमोर ऐकवली. या रेकॉर्डिंगमधून अजित पवार अपघातापूर्वी नेमक्या कोणत्या विषयावर बोलत होते याची माहिती त्यांनी दिली. लँडिंग आधी नेटवर्क उपलब्ध होताच अजित पवारांनी स्वतः श्रीजित पवारांना फोन केल्याचं त्यांनी सांगितलं. श्रीजित पवारांच्या मते त्यांनी सकाळी 8:19 अजित पवारांना एका विषयासंदर्भात मेसेज केला होता. विमान प्रवासात असल्याने नेटवर्क नसल्यामुळे तात्काळ प्रतिसाद मिळाला नाही. मात्र विमान बारामतीच्या हद्दीत येताच नेटवर्क मिळाल्यानंतर अजित पवारांनी स्वतः कॉल करून त्या मेसेजला उत्तर दिलं. हा कॉल सकाळी 8:37 आला आणि काही मिनिटे दोघांमध्ये संभाषण झालं. त्यानंतर अवघ्या 9 मिनिटांमध्ये म्हणजे 8:46 विमान अपघाताची घटना घडली. या शेवटच्या कॉलमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीतील उमेदवारीच्या संदर्भात चर्चा झाली होती असं श्रीजित पवारांनी स्पष्ट केलं. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका अजित पवारांनी पुन्हा एकदा व्यक्त केली. आपण सर्वांना न्याय देण्याचं काम करू असं शब्द त्यांनी फोनवर उच्चारल्याचं श्रीजित पवारांनी सांगितलं. तसेच माळी समाजाला जिल्हा परिषद उमेदवारी दिल्याचा उल्लेखही अजित पवारांनी या संभाषणात केला होता. इतर पक्षांनी अशी उमेदवारी दिलेली नसताना आपण ती दिली असल्याचं ते म्हणाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पलटवार केलाय. ते म्हणाले की सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबद्दल मला आनंद आहे. अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात दोन्ही पक्षांच्या विलिनीकरणाबाबत चर्चा झाली होती. मुख्यमंत्री फडणवीस त्या चर्चेत सहभागी नव्हते. मग त्याबद्दल बोलण्याचा त्यांना काय अधिकार होता, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. बारामती इथं झालेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी भारत आणि अमेरिका यांच्यातील नव्या व्यापार कराराबाबत सावधगिरीचा इशारा दिला. कराराचा संपूर्ण मसुदा अद्याप सार्वजनिक झालेला नसला तरी आत्तापर्यंत समोर आलेल्या बाबींवरून भारतीय शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी चिंता निर्माण होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. विशेषतः अमेरिकेला भारतात कृषी उत्पादनांची निर्यात करण्याची तरतूद या करारात असण्याची शक्यता त्यांनी अधोरेखित केली. ही बाब देशातील शेती व्यवस्थेवर प्रतिकूल परिणाम करू शकते असं त्यांचं मत होतं. या पत्रकार परिषदेत पवार यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावरही भाष्य केलं. संसदेत अर्थसंकल्प सादर होताना आपण नेहमी उपस्थित असतो, मात्र अजित पवार यांच्या अपघातामुळे यावेळी दिल्लीला जाता आलं नाही असं त्यांनी सांगितलं. सभागृहात थेट उपस्थित राहून अंदाजपत्रक ऐकण्याची संधी मिळाली नसली तरी उपलब्ध माहितीनुसार काही मुद्दे लक्षात येतात असं ते म्हणाले. सामान्य नागरिकांवर नवीन कराचा बोजा टाकलेला नाही, ही बाब समाधानकारक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
तथापि अर्थसंकल्पातून विकासाला अधिक चालना देणाऱ्या ठोस उपाययोजनांची अपेक्षा होती, असं पवार यांनी नमूद केलं. केवळ कर सवलती किंवा कर न वाढवणे या पलीकडे जाऊन अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी अधिक ठोस निर्णय आवश्यक होते, अशी त्यांची भूमिका होती. विकास प्रक्रियेला वेग देण्यासाठी आवश्यक असलेले काही निर्णय अर्थसंकल्पात दिसून आले नाहीत, असं ते म्हणाले.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यावर कडाडून टीका करत महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण केला. अजित पवारांनी भाजपसोबत जाताना स्वतःचे विचार खुंटीला टांगले नाहीत, ते पक्ष चालवत होते असं ठामपणे सांगत राऊतांनी पटेलांवर थेट निशाणा साधला. त्यांच्या मते अजित पवारांचा पक्ष हा पवार कुटुंबाचा होता, तो कोणाच्याही छायेखाली चालणारा नव्हता. त्यामुळे पटेल यांनी अनावश्यक चिडचिड करू नये असा टोला त्यांनी लगावला. याच वेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका करत प्रत्येक गोष्ट मोदी फडणवीसांना सांगितलीच पाहिजे हा हट्ट कशासाठी असा सवाल उपस्थित केला. राऊतांनी उपरोधिक शैलीत विचारलं, पटेलांना पवार कुटुंबाचा मुखिया केला आहे का? त्यांच्या वक्तव्यातून प्रफुल्ल पटेल यांच्याबाबतची नाराजी स्पष्ट दिसून आली. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस चालवत होते, त्यामुळे भाजपची परवानगी घेण्याचा प्रश्नच नव्हता असं ते म्हणाले. दोन पक्षांमध्ये चर्चा झाली तर त्याची माहिती सर्वांना असलीच पाहिजे हा अनाटाही आग्रह का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. पटेल हे मोदी शहा यांचे भक्त असल्याचा आरोप करत महाराष्ट्राला पटेल असंच करा असा हल्लाबोल त्यांनी केला. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याबाबत बोलताना राऊत म्हणाले, त्यांचे एक पाय नव्हे तर दोन्ही पाय भाजपात आहेत. या विधानाने त्यांनी राष्ट्रवादीतील काही नेत्यांवर भाजपच्या जवळीकतेचा आरोप केला. पुढे ते म्हणाले की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा पक्ष अमित शहा यांनी स्थापन केलेला आहे, अशी उपरोधिक टीका त्यांनी केली. Election Commission of India Private Limited त्यांचे शेअर होल्डर आहेत असं म्हणत त्यांनी राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं.
मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर आडोशी बोगद्याजवळ प्रोपोलिन गॅस वाहतूक करणारा टँकर पलटी झाल्यानं अभूतपूर्व वाहतूक कोंडी निर्माण झाली. या अपघातामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक साधारण 8 तास पूर्णपणे ठप्प राहिली. मध्यरात्रीपर्यंत परिस्थिती धोकादायक असल्यानं सुरक्षिततेच्या कारणास्तव महामार्ग दोन्ही बाजूंनी बंद ठेवण्यात आला होता. गॅस गळती सुरू असल्यानं प्रशासनाने कोणतीही जोखीम न घेता वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतला. परिणामी हजारो वाहन चालक महामार्गावरच अडकून पडले. मध्यरात्रीनंतर धोका काही प्रमाणात कमी झाल्यानंतर अपघातग्रस्त टँकर तिसऱ्या लेनवर हलवण्यात आला. त्यानंतर मुंबईच्या दिशेने केवळ एका लेनवरून वाहतूक सुरू करण्यात आली. मात्र वाहतुकीचा वेग अत्यंत मंद असल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा कायम आहेत. सुमारे 15 तासांपासून या परिसरात भीषण परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र दिसून आलं. टँकरमधून होणारी गॅस गळती अद्याप पूर्णपणे थांबलेली नसल्यानं खबरदारी म्हणून हालचालींवर बंधनं ठेवण्यात आली आहेत. या कोंडीमुळे अनेक प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला.
काही वाहनचालक पहाटे 4 वाजल्यापासून तर काही जण रात्री 3 किंवा 5 वाजल्यापासून या ठिकाणी अडकले आहेत. दीर्घ प्रतीक्षेमुळे अनेकांची नियोजित फ्लाईट चुकल्याची माहिती समोर आली आहे. प्रवासाच्या नियोजनावर या घटनेचा मोठा परिणाम झाला असून लोकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. महामार्गावर इतक्या दीर्घकाळ अडकून पडल्यानं प्रवाशांचा संयम सुटू लागल्याचं दिसून येत आहे. या दरम्यान काही कॅन्सरग्रस्त रुग्णही वाहतुकीत अडकले असल्याची माहिती मिळाली आहे. पाणी, अन्न आणि शौचालयाच्या सुविधांचा अभाव असल्यानं प्रवाशांचे हाल झाले. विशेषतः लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्ण यांना मोठा त्रास सहन करावा लागला. आपत्कालीन परिस्थितीत मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याची भावना वाहन चालकांमध्ये तीव्रतेनं व्यक्त होतीये.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचा खर्च 15,000 कोटींनी वाढून तब्बल 1,01,000 कोटींवर पोहोचला आहे. शेतकऱ्यांच्या विरोधानंतर सरकारने या प्रकल्पाच्या आराखड्यात काही बदल केला. या बदलामुळे हा खर्च वाढत गेल्याचा दावा केला जातोय. शक्तीपीठ महामार्गाद्वारे राज्यातील 3.5 शक्तीपीठे जोडण्यात येणार आहेत, पण कोल्हापूरसह राज्यातील विविध जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला कडाडून विरोध केला. गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने या प्रकल्पाच्या आराखड्यात काही बदल करण्याचं मान्य केलं होतं. त्यानुसार महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने भूसंपादनाला विरोध करणाऱ्या कागल आणि हातकणंगले तालुक्याचा एक मोठा भाग या महामार्गातून वगळला. याशिवाय नांदेड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि धाराशिव जिल्ह्यातही काही बदल करण्यात आले. प्रकल्पाच्या आराखड्यात सातारा जिल्ह्यालाही नव्याने जोडण्यात आलं. यामुळे हा महामार्ग आता 12 ऐवजी 13 जिल्ह्यातून जाणार आहे. परिणामी या प्रकल्पाच्या खर्चामध्ये 15,000 कोटींची वाढ झाली आहे. यामुळे या प्रकल्पाचा खर्च 86,000 कोटींवरून 1,01,000 कोटींवर पोहोचला आहे. या संबंधीचा प्रस्ताव राज्य सरकारच्या मान्यतेसाठी पाठवण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग या प्रस्तावाची तपासणी करत आहेत. हा महामार्ग समृद्धी महामार्गासारखाच प्रवेश नियंत्रित शीघ्र संचार महामार्गात येतो. त्यामुळे या महामार्गावरून वेगवान प्रवास शक्य असल्यामुळे वेळेची अधिकाधिक बचत होण्यास मदत होणार आहे. शक्तीपीठ महामार्ग करवीर, भुदरगड, आजरा, चंदगड मार्गे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्याला जोडला जाईल. नव्या आराखड्यानुसार हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 13 जिल्ह्यांमधून जाणार आहे. महामार्गाच्या नव्या आखणीत सातारा जिल्ह्यातील माण, खटाव या तालुक्यांचाही समावेश करण्यात आला आहे.
उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अजित पवारांकडे असलेल्या विविध महत्त्वाच्या संस्थांतील पदांबाबत पवार कुटुंबात मोठे निर्णय होण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. सहकारी संस्था, साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्थांमध्ये अजित पवार अध्यक्ष किंवा संचालक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या निधनानंतर या पदांची जबाबदारी कोणाकडे जाणार याबाबत बारामतीत घडामोडी वेगाने सुरू झाल्यात. कुटुंबीय पातळीवर या पदांची पुनर्रचना करण्याचा विचार पुढे सरकत असल्याची माहिती समोर येते.
बारामती येथील विद्याप्रतिष्ठानमध्ये बुधवारी झालेल्या बैठकीने या चर्चेला ठोस दिशा मिळाल्याचं मानलं जातं. बैठकीत अजित पवार अध्यक्ष किंवा संचालक असलेल्या संस्थांमध्ये त्यांच्या जागी पवार कुटुंबातील सदस्यांची वर्णी लावण्याचा निर्णय निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या बैठकीकडे राजकीय आणि सहकारी क्षेत्राचं लक्ष लागलं होतं. अजित पवार विविध क्षेत्रातील संस्थांशी निगडीत होते. माळेगाव साखर कारखान्याचे चेअरमन, विद्याप्रतिष्ठानचे प्रमुख विश्वस्त, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सदस्य, रयत शिक्षण संस्थेचे संचालक तसंच पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अशी अनेक पदं त्यांनी सांभाळली होती. या सर्व पदांवर आता पवार कुटुंबातील सदस्यांची नियुक्ती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. काही प्रमुख जबाबदाऱ्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे जाण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. दरम्यान जय पवार आणि पार्थ पवार यांच्याकडे कोणती पदं सोपवली जातील याबाबत उत्सुकता वाढली आहे. विद्याप्रतिष्ठानच्या बैठकीनंतर शरद पवार, पार्थ पवार, विजया पाटील आणि जय पवार यांची स्वतंत्र बैठक झाली. या बैठकीत पुढील वाटपाचा आराखडा अंतिम करण्यात आलाय. या हालचालींमुळे पवार कुटुंबातील पुढील राजकीय आणि संस्थात्मक समीकरणांची चर्चा रंगू लागली आहे.
आजचं राजकारण हे किळसवाणं आणि घृणास्पद झालंय. या राजकारणापुढं माणसाच्या जीवाची किंमत अक्षरशः शून्य झाली आहे. छक्के पंजे करता येणं हाच राजकारणाचा बेसिक निकष असेल तर चांगल्या व्यक्तींनी खरंच राजकारणात राहावं का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे राजकारणात राहावं का असा प्रश्न माझ्यासारख्याला पडल्याशिवाय राहत नसल्याचंही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत शहरात घडलेल्या एका घटनेने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांच्या स्मरणार्थ नागरिकांनी लावलेले श्रद्धांजलीचे फ्लेक्स नगरपंचायतीकडून हटवण्यात आल्याची माहिती समोर येताच संतापाची लाट उसळली. अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर राज्यभरातून भावनिक प्रतिक्रिया उमटत असताना कर्जतमधील ही घटना विशेष चर्चेत आली आहे. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने उभारलेले श्रद्धांजलीचे बॅनर हटवण्यामागचं कारण काय याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. 28 जानेवारी रोजी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांचं निधन झालं होतं. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण महाराष्ट्र शोकमग्न झाला होता. 29 जानेवारी रोजी बारामतीत शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर राज्यातील विविध शहरांमध्ये, गावांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी नागरिकांनी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बॅनर, पोस्टर्स आणि फ्लेक्स लावले होते. कर्जत शहरातही अशाच प्रकारे भावनिक वातावरणात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली होती. मात्र नगरपंचायतीकडून हे फ्लेक्स हटवण्यात आल्याची माहिती समोर आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे आमदार रोहित पवार यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी सोशल मीडियावरून नाराजी व्यक्त करत ही कृती अत्यंत निषेधार्ह असल्याचं म्हटलं. त्यांच्या मते ही घटना केवळ अजित पवारांचा अवमान करणारी नाही, तर नागरिकांच्या भावनांनाही धक्का देणारी आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये केली.
रोहित पवारांच्या या प्रतिक्रियेमुळे प्रकरणाला राजकीय रंग चढला आहे. श्रद्धांजलीचे फ्लेक्स काढण्यामागे प्रशासनाचं नेमकं कारण काय याबाबत चर्चा सुरू झाली आहे. काही नागरिकांनीही यावर नाराजी व्यक्त केली असून श्रद्धांजलीसारख्या भावनिक बाबतीत प्रशासनाने संवेदनशीलता दाखवायला हवी होती अशी भावना व्यक्त होतीये. त्यामुळे कर्जतमधील या निर्णयावरून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.